Hey guys, welcome to new blog. तर गाईज, बॅक टू बॅक आपलं दररोज ब्लॉग येतच आहे आणि तुम्ही बघता, धन्यवाद. तर गाईज, आता मी आहे रमेश भाई तिथं. आता चाललो का, लय ऊन लागतं काय तुम्हाला माहिती आहे, गरम लय होतं. तर चाललो पवाला रमेश भाई सोबत तो आहे. आता आम्ही जाऊ पवाला खास स्विमिंग पूलला. इथं कुठं सुकापूरला. लय दिवस होती इच्छा होती जायची. तर चावाज आणि रमेश भाईचा कुत्रा होता शेरू. शेरू शेरू आपली इज्जत देत नाही असतं. शेरूशी आपली ओळख ना कमी ओळख आहे. खातो आता काय खातो, चिकन भात खतरनाक खावटी त्याची पण. शेरू शेरू कामाला. तर गाईज, ब्लॉग आता सुरू केलं तर कंटिन्यू बघत राहा. पावाला जाम मजा येते आपल्यामध्ये. पावाला बोलले FullEnjoy. आता बॉडी बिल्डर सोबत बोललो, आज मजा करू फुल. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही इथून निघू. गाईज, आता आम्ही निघलो पावाला. अजून एक जण येतं, मित्र येतं. जरा थांबलो इथं मंचुरियल. मी बघा भारी फिनिशिंग केलं. फोटो काढायला भारी येतं धाबे फास्ट नाही. आता वाट बघतो ना. सो गाईज, आम्ही पोहोचलो इथून. गाणी वाजता आतमध्ये फुल पंढरी शेठ फडकेचं गाणे वाजता गाईज. लय मजा आली गाईज असं गाणी वाजत असलो आणि जाम भारी. बघा, फक्त 80 रुपये एक तास. एकदम भारी आणि पूल चांगला असतं इथं. आता आतमध्ये गेलो समजायला, आता जाऊ आपण आतमध्ये. काय झालं पवाला फुल गाणी वाजता. आपलं भाई लोक तिकडे आहे. आलोच बघ.
काय जातो स्विमिंग पूल मध्ये FullEnjoy, FullEnjoy.
काय बाहेर आता सुरू टाकतो. रमेश भाई आला आपला.
तो काही जाम मजा येते इथं. बघा, आलो.
चल. मस्त कांदे घ्यायला सांगता दोघांना.
ए, कांदो घ्या मला. आता कांदो घ्या मला. हा, टी शर्ट घाल.
व्हिडिओ काढायला सांगतो कोणाला तरी.
व्हिडिओ काढू आपण, स्वतः करू.
दोघांना कांद्याला घे पण.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में।
तो गाईज, पाहून बिहून निघलो. कपडा पण तसंच घालून आलो. त्याची बॅट आणली मी नाही. बॅग टाकून त्याच्या मित्राची माझी विसरलो बॅट. बॅट विसरलो काय तिथं आता राहू दे, काय राहू दे, घ्यावं लागेल. चाललो आता घरी. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, नंतर भेटू. गाईज, घरी आल्यावर संध्याकाळ पण झाली ना. बघा ढग बघा कसलं भारी आले. लय भारी भारी आले ढग. येतो जाऊ डोंगरावर जाऊ आपण उद्या. उद्या जाऊ डोंगरावर. बघ सगळं डोंगरावर दाखवू. आता चालू अशी बाईक.